Hello friends, Bhumi's kitchen Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे इडली आणि चटणीची रेसिपी. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इडली बनवण्यासाठी 3 वाटी तांदूळ आणि 1.5 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तांदूळ आणि डाळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि 7 ते 8 तास भिजत घालायचे आहे. 7 तास झालेले आहेत. हे बघा, तांदूळ आणि डाळ छान भिजलेली आहे. आता आपण इडलीचे बॅटर बनवून घेऊया. आता मी मिक्सरमध्ये तांदूळ आणि डाळ छान बारीक वाटून घेणार आहे. यामध्ये मी थोडेसे कोमट पाणी घालत आहे. जर उन्हाळा असेल तर कोमट पाणी घालण्याची गरज नाही. हे बघा, अशा प्रकारे. आता यामध्ये घालायचं आहे 1 चमचा मेथीचं पीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला हे बॅटर फर्मेंट व्हायसाठी 7 ते 8 तास झाकून ठेवायचं आहे. हे बघा, बॅटर किती छान फर्मेंट झालेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. बॅटर जास्त घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मी गॅसवर इडलीच्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आता इडली पात्राला तेल लावून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता यामध्ये आपण इडली बॅटर टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे. आता आपल्याला इडल्या 7 ते 8 मिनिट वाफवून घ्यायचे आहे.
हे बघा किती छान झालेल्या आहेत इडल्या, किती छान फुगलेल्या आहेत. आता आपल्याला हे इडल्या थंड व्हायला ठेवायचे आहे. हे बघा, आता हे थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपण याला इडली पात्रातून बाहेर काढून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे इडली. अशा प्रकारे आपण सर्व इडल्या काढून घेणार आहोत. आता आपण चटणी बनवून घेऊया. इथे मी 1 वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे 4-5 लसूण पाकळ्या, त्यानंतर 4 भाजून घेतलेल्या मिरच्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता यामध्ये थोडेसे पाणी घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर आता चटणीवर तडका देण्यासाठी 1 चमचा तेल गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता. त्यानंतर हिंग, हे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता हा तडका आपण चटणीवर टाकून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. आता आपली ही चटणी खाण्यासाठी तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.